तिचा मनाचा हुंदका तिला दाटतोय आणि हुंदका दाटत असताना ती एक भावना व्यक्त करते. माझ्या डोळ्यातली असव कुणी मायेन पुसताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतोया गोष्ट बापाची सांगताना. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगाळ जोडल्याले. बाप आमचा गरीब आहे, शर्ट फाटलेला आहे, ठिगडं जोडले आहे. त्याच्या फाटक्या सदऱ्याला किती ठिगाळ जोडल्याले, उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावल्याली. मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, मला कसस होत या कुणी बाबा म्हणताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, भरविला घास मुटका माझ्या इवल्या मुखात, त्याचा स्वभाव कष्टाचा पण सदा मी सुखात. त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, त्यानं बघितली सपन पाला उसाचा काढताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. माझ्या अंगावरी त्यानं रंग मायाचा घातलेला, खूप माया केली माझ्यावरती, खूप जीव लागला. माझ्या अंगावरी त्यानं रंग मायेचा घातलेला, झोपडीत गळताना, झोपडीत गळताना बाप तसाच निजलेला. त्याच्या अनवाणी पायांना असे चटके बसताना, त्याच्या अनवाणी पायांना असे चटके बसताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना, उरी हुंदका दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. म्हणून हे बापाचं आणि मुलीचं प्रेम हे खूप वेगळं असतं. हे वेगळं प्रेम असतं. हे प्रेम शोधण्यासाठी आपल्याला आपल्या वडिलांची किंमत कळायला हवी, आपल्या मुलीची किंमत कळायला हवी.